लाईट आणि डेकोरेशन व्यावसायिकाचा बंगला फोडून अज्ञात चोरट्यांनी बंगल्यातील कपाटात ठेवलेली रोख रक्कम आणि चांदीची विविध प्रकारची भांडी चोरून नेल्याची घटना रेल्वे स्टेशन परिसरातील गायकेमाळा येथील मोरचूद नगर येथे मंगळवारी 9 जानेवारीला दुपारी उघडकीस आली. याबाबत हेमंत कुमार श्रीकिसन मर्दा, वय 55, राहणार वसंत तारा बंगला, मोरचूद नगर, गायकेमाळा यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी मर्दा यांचा लाईट आणि डेकोरेशनचा व्यवसाय असून ते हल्ली बालाजीनगर, पुणे या ठिकाणी वास्तव्यास आहेत. ते नगरला आल्यावर त्यांच्या वसंत तारा बंगल्यात राहतात. मर्दा हे 6 जानेवारीला सकाळी 10:30च्या सुमारास बंगल्याला कुलूप लावून पुण्याला गेले होते. ते पुन्हा मंगळवारी 9 जानेवारीला दुपारी नगरला आले असता बंगल्यात चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी कपाटाची पाहणी केली असता त्यात ठेवलेली 30 हजारांची रोकड, चांदीचे 7 ग्लास, 12 वाट्या, 18 नाणी, 4 दिवे असा ऐवज चोरीला गेल्याचे दिसून आले. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी चोरट्यांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 380, 454, 457 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.